वडज धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 2 दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे वडज धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग चालू आहे. आज सकाळी 14,000 क्युसेकपर्यंत विसर्ग आला होता आणि त्यामुळं मीना नदीला मोठा महापूर आलेला आहे. गेल्या कित्येक वर्षात लोकांनी पाहिलं नाही इतकं पाणी आता मीना नदीला आलेलं आहे. मीना नदीवरील जे दोन्ही पूल आहेत, नेवकर पूल आणि मेहर पूल, दोन्हीवरून पाणी गेलेलं आहे. आणि आत्ता आपण जे उभे आहोत ते हा केटीवेर आहे, वेताळबाबा मंदिर वारुवाडीचं आणि शनिवारच्या बाजारात निघणारा हा जो केटीवेर आहे, सुमारे 20 ते 22 फूट उंचीचा हा केटीवेर आहे. आणि याच्या देखील आता पुलाला पाणी खालून लागलेलं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात हे पाणी आलेलं आहे. आणि जर पाहिलं आपण तिथं झाड आहे एक, ते झाड मोठं भलं मोठं झाड तुटून आलेलं आहे आणि ते देखील या पुलाला येऊन अडलेलं आहे. अशा प्रकारे इकडं जर पाहिलं, वेताळबाबाकडं जाणारा रस्ता आहे, तिथं एक लोखंडी पूल होता मोठा, तो पूल देखील पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. त्या बाजूला एक वस्ती आहे, कातकरी लोकांची वस्ती आहे, तिथं साधारण 5 ते 6 कुटुंब राहिले आहेत. त्यांचा देखील आता संपर्क ह्या बाजूनी तरी तुटलेला आहे, त्या बाजूनी त्यांना रस्ता असेल. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये आता मीना नदीला पूर आलेला आहे आणि दोन्ही बाजूनी हा पूर पाणी पाहण्यासाठी लोकांची झुंबड उडत आहे. त्याचबरोबर पुलावरती जाऊन स्टंटबाजी करू नये असं आवाहन वारुवाडीचे सरपंच विनायक भुजबळ असतील, त्याचबरोबर नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे असतील, त्याचबरोबर सार्वजनिक पाटबंधारे विभाग असेल, तहसीलदार जुन्नर, हे सर्वांनी केलेलं आहे, तरी देखील लोक ऐकत नाहीत. आपण आता पण पाहतोय की या पुलावर देखील लहान लहान मुलं येतात, ते काहीतरी मस्ती करतात ते. त्याचबरोबर त्या तिकडं भागेश्वर मंदिराच्या जवळ किंवा हरिस्वामी मंदिराच्या जवळ तिथे देखील येऊन सेल्फी काढण्याचा आणि पाण्यामध्ये उतरण्याचा मुलं प्रयत्न करतायत. तर कृपया असं करू नका, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, हेच एक आव्हान आहे.